चला मग आपण आज शब्दाच्या जाती बघूयात, शब्दाच्या जाती समजून घेऊया. पार्ट ऑफ स्पीच असं म्हटलं जातं त्याला इंग्रजीमध्ये. काय म्हटलं जातं? Part of speech. शब्दाच्या जाती. शब्दाच्या जाती आठ आहेत. त्या आठ का आहेत, कशा आहेत, त्याचा वापर कसा करतात, किंवा मग शब्दाच्या जाती म्हणजे काय, नेमकी याची गरज का पडली शब्दाचे आठ जाती पाडण्याची? कारण काय, आपण ज्यावेळेस बोलतोय त्यावेळेस बोलत असताना अनेक प्रकारचे आपल्या जीवनामध्ये प्रसंग येतात. मग ते प्रसंग येत असताना काही वेळेला रागानं, काही वेळेला प्रेमानं, काही वेळेला आश्चर्यकारक, काही वेळेला धक्कादायक, काही वेळेला थांबून, असं ज्या वेळेस बोलल्या जातं त्यावेळेस बोलल्या जात असताना जी जी क्रिया आपण करतो, जशी जशी आपण शब्द व्यक्त करत असतो, ती शब्द व्यक्त करण्याची जी काही पद्धती आहे ती पद्धती म्हणजे आपल्या इंग्रजीमध्ये त्याला पार्ट ऑफ स्पीच किंवा मराठीमध्ये म्हणतात शब्दाच्या जाती. त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. कारण तुम्ही आणि मी, तुम्ही आणि मी, ते किंवा ती, तो किंवा त्या, हे काहीतरी, कारण बोलत असताना मी एकटाच बोलणार आहे का? तोही बोलणार आहे, तीही बोलणार आहे, तेही बोलणार आहे, आहेत ना, बरोबर आहे का? आणि आपण बोलत असताना फक्त आपण आपल्या स्वतःशीच बोलतो का? नाही, दुसऱ्या व्यक्तीशी बोलतो, तिसऱ्या व्यक्तीशी बोलतो, दोन व्यक्ती अनेक व्यक्तीच्या संदर्भात बोलतात, है की नाही? आपण दुसऱ्याच्याही संदर्भात इथं राहिल्या राहिल्या बोलतो ना, ती लोक तशी होती बरं का, बाजारातली लोक अशी होती बरं का, माझ्या वर्गातली मुलं अशी होती बरं का. आपण दोघं बोलतोय तिसऱ्यांच्या बाबतीत, तिसरे अनेकांच्या बाबतीत. मग हे कसं बोललं जातंय, काय बोललं जातं, ते कसं असतंय, ते आपल्याला या शब्दाच्या जातीमधून समजून घ्यायचंय. आपण समजून घेऊयात फक्त अगोदर, त्यानंतर लिहून घेऊयात. ओके, तर या ठिकाणी शब्दाच्या जाती म्हणजे काय नेमकं, ही व्याख्या या ठिकाणी मी लिहिलेली ती समजून घ्या. बघा या ठिकाणी काय सांगितलं, वाक्यात असणारे शब्द विशिष्ट कार्यासाठी. ठीक आहे, मी गावाला चाललो. ठीक आहे, मी गावाला चाललो. कुठे चाललो? गावाला. मी गावाला लग्नाला चाललो. विशिष्ट कार्याला, कशाला? लग्नाला. ठीक आहे, अशा स्वरूपात म्हणजे विशिष्ट कार्यासाठी वापरलेले असतात प्रत्येक शब्द काही ना काही, कोणत्या ना कार्य, कोणत्या ना कोणत्या कार्यासाठी प्रत्येक शब्द हा आपण वापरत असतो. मग संदर्भानुसार त्याचे कार्य लक्षात घेऊन शब्दाचे आठ गट केलेले आहेत. ठीक आहे, जे आठ गटीत आहे त्यांनाच आपण शब्दाच्या जाती असं म्हणतो, त्यालाच पार्ट ऑफ स्पीच आपण असं म्हणत असतो. काय म्हटलंय व्याख्या? संदर्भानुसार त्याचे कार्य लक्षात घेऊन. संदर्भानुसार काय संदर्भ आहे, कशासाठी चाललंय? मी दुकानात चाललो, कशासाठी चाललो, कशाच्या संदर्भात चाललो, काय घेण्यासाठी चाललो, संदर्भ.
मग तो कसा आहे, काय आहे, मग ते आपल्याला या शब्दाच्या जातीमधून आपल्याला कळतंय. आपल्याला अगोदर शब्दाच्या जाती ह्या ज्या आहेत त्या आठ आहेत, त्या आपल्याला समजून घ्यायचं. त्याच्यानंतर एकानंतर एक आपण सगळ्या सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यामुळं आणि पुन्हा मग या शब्दाच्या जातीचे दोन गटात विभागणी केलेली आहे. किती गटात विभागणी केलेली आहे? दोन गटात. एक विकारी गट आणि एक अविकारी गट. एक विकारी गट आणि एक अविकारी गट. शब्दाच्या जातीची वर्गणी किती गटात केली आहे? दोन. विकारी आणि अविकारी. मग विकारीमध्ये जे आहेत ते हे चार प्रकार येतात. कोणते येतात? नाऊन म्हणजे नाम, नाम म्हणजे नाव, ठीक आहे. त्याच्यानंतर सर्वनाम म्हणजे त्याला म्हणतो आपण प्रोनाऊन. विशेषण त्याला म्हणतो आपण ऍडजेक्टिव्ह. क्रियापद, क्रियापदाला म्हणतो आपण वर्ब. मग आता हे विकारी जे घेतलंय आपण, विकारी म्हणजे काय हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे काय आहे? ज्या शब्दावर लिंग, वचन किंवा विभक्ती, ज्या शब्दांवर लिंग, वचन किंवा विभक्ती याचा परिणाम होऊन त्यांच्या रूपात बदल होतो. ज्या शब्दावर लिंग, वचन किंवा विभक्ती याचा परिणाम होऊन त्यामध्ये बदल होत असेल, वाक्यात बदल होत असेल, तर ते जे काही आहे त्या सर्व जातींना या ठिकाणी काय विकारी जाती असं म्हणतात. आणि विकारी जातीमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे चार प्रकार येतात. ते आपण वाक्यात समजून घेणारच आहे. त्यानंतर पुढचा जो भाग आहे तो अविकारी गट आहे, त्याचे सुद्धा चार येतात. त्याच्यामध्ये पहिला आहे क्रियाविशेषण, त्याला म्हणतात ॲडव्हर्ब. शब्दयोगी अव्यय त्याला म्हणतात प्रीपोजिशन. त्यानंतर उभयान्वयी अव्यय याला म्हणतात कंजक्शन, ठीक आहे. त्यानंतर केवळ प्रयोगी अव्यय याला म्हणतात इंटरजेक्शन. ओके, हे चार कशामध्ये आहे? अविकारी गटात मोडतात. कशात मोडतात ते? अविकारी गट. आता अविकारी गट म्हणजे काय? याच्या विरुद्ध ही व्याख्या. ज्या शब्दांवर लिंग, वचन किंवा विभक्ती याचा काहीही परिणाम होत नाही याला काय म्हणायचे? अविकारी.
अविकारी.
अविकारी अव्यय असं म्हणतो. हे ते किती आहेत? चार आहेत. काय आहे? क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवळ प्रयोगी, हे चार त्यामध्ये मोडतात. लक्षात ठेवा. तर साधारणपणे आणि एक विकारी आणि एक अविकारी आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर सर ते कसं हो? विकारी अविकारी म्हणजे काय? समजा या ठिकाणी मी घेतलं, मी आंबा खातो, मी आंबा खातो, ठीक आहे. आता या ठिकाणी मी आंबा खातो हा एक शब्द घेतला. आपण काय घेतलाय? की ज्या शब्दांवर लिंग, वचन किंवा विभक्ती, लिंग वचन याचा परिणाम होऊन त्यांच्या रूपामध्ये बदल होतो. आता मी आंबा खातो, मी आंबा खातो. आता मी काय केलं? लिंग बदललं. काय केलं मी? काय केलं? लिंग बदललं. आता मीच्या ठिकाणी काय घेतलं? समजा मी तर ती घेतलं, तुम्ही काय सांगणार? ती आंबा खाते. झाला की नाही बदल? इथं काय होतं? तो होता, इथं काय झालं? खाते. ओके, झाला की नाही बदल? खाते. आता त्यांनी घेतो. हा, त्यांनी आंबा खाल्ला. झाला की नाही बदल? ठीक आहे. आता वचन, हे फक्त मी होत, ती होत, ती होते. आता दुसरं काय घे- पुढं काय घेतो? ते. ते हा आंबे खातात. ते आंबे खातात असं नाही, असं बोललं जाईल. ते आंबे खातात म्हणजे वचन बदल, लिंग बदल, वचन बदल, बरोबर आहे. अशा स्वरूपात ज्यावेळेस वाक्य येत असतात या ठिकाणी मग काय घ्यायचंय? करता सगळे तो ती ते हाई हे हे ठेवून बघायचं. हे बघितल्यानंतर काय बदल होतोय गड्या का बदल होत नाही गड्या हे बघायचंय. मग ते विकारी गटात बसतो का अविकारी गटात बसतो हे आपल्याला बघायचं. वाक्य ठेवायचं, वाक्य घ्यायचं, त्याच्यात वचन, लिंग, विभक्ती. त्यांनी ही ही विभक्ती त्या त्या त्यानेच झालं त्यांनी, त्यानेच झालं त्यांनी, त्यानेच झालं त्यांनी. हे काय आहे? प्रत्यय आहे, विभक्ती प्रत्यय आहे. त्यानेच झालं त्यांनी, प्रत्यय प्रत्यय लावला त्याला, त्यांनी केलं होतं आपण, त्यांनी नी हा त्याला विभक्ती प्रत्यय लागला गेलेला आहे त्याला. मग त्यांनी आंबा खाल्ला, वाक्यात बदल झालेला आहे. म्हणजे म्हणून सांगायचं तात्पर्य काय आहे, विकारी जे आहेत, विकारी म्हणजे ज्या शब्दावर लिंग, वचन किंवा विभक्ती यांचा परिणाम होऊन त्यांच्या रूपात काय होतो? बदल होतो, त्याला विकारी अव्यय असे म्हणले जाते. त्याच्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे चार येतात. आणि हे जे आहे यामध्ये जे आहे तर ज्या याच्यावरती या अविकारीवरती त्याचा काहीही परिणाम होत नाही. ओके, त्यामुळे काय आहे, तुम्ही शब्दाच्या जाती आठ आहेत, चार विकारी आहेत आणि चार अविकारी गट आहेत. विकारी म्हणजे काय? लिंग, वचन व विभक्ती याच्यावरती जर परिणाम होऊन त्याच्या रूपात बदल होतो. याच्यामध्ये नाम, सर्वनाम ह्या म्हणजे जे आहे या चार वरती विकारी अविकारी मध्ये लिंग, वचन, विभक्ती याचा काहीही परिणाम होत नाही, त्याला अविकारी असं म्हटलं जातं. या स्वरूपात हे शब्दाच्या जाती आठ आहेत, त्या चार गटात म्हणजे दोन गटात विभागले गेल्यात, एक विकारी आणि एक अविकारी. विकारी गट चारचा आहे, तो नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. अविकारी गट आहे क्रियाविशेषण, शब्दप्रयोगी अव्यय, हा उभयान्वयी अव्यय, त्यानंतर केवळ प्रयोगी अव्यय.
हे चार, हे असे आठ जे आहेत शब्दाच्या जाती आठ आहेत. या तुम्ही आत्ता आणि आत्ताच लक्षात ठेवणार. ओके, थांबायचं मग.